सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना शुभ सकाळ. तर आजची सकाळ बघा शंखनाद करून झालेली आहे आपली. आणि मी जो धूपकोन लावलेला आहे तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे सांब्राणी पिवळ प्युअर गुगुळ धूपकोन मिळतो, ज्याच्यामुळे काय होतं आपल्या घरामधली पूर्ण निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा एक सकारात्मकता नांदते. तर हा धूप रोज आपल्या घरामध्ये नक्की प्रयोजित करा. आपल्याकडे धूपदाण्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याच असतील. तर ज्या ताईंना धूपदाणी किंवा धूपकोन हवा आहे सांब्राणी प्युअर गुगुळ, त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही मी अष्टलक्ष्मी दीपपूजन केलेलं आहे सकाळ सकाळी. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची पूजा मी रोज उठलं की देवघराची पूजा करायची आधी माझी इथली पूजा पहिली असते. तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये माझी रोजची पूजा बघायचा, पण शॉप आणि घर वेगळं झाल्यामुळं तुम्हाला ती सेवा बघता येत नाही. पण पुन्हा एकदा आपण सेवा तुम्हाला दाखवणार आहे. सेवा तुम्हाला माहिती तर आहेतच, पण रोज एक पहिल्यांदा सकाळच्या सुरुवातीला एखादा व्हिडिओ पॉझिटिव्ह बघितला की आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण पॉझिटिव्हिटी किंवा दिवस अगदी सकारात्मक जातो आणि खूप फ्रेश वाटतं. तर बघा अष्टलक्ष्मी दिवा म्हणजे आठ दिशांचं आठ एंट्रन्सचं एक विशिष्ट महत्त्व आहे, त्यामुळं तो उत्तर दिशेला तोंड करून तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही, आता मी तुम्ही विचाराल तर ह्यात काही तुम्ही टाकले तर ह्याच्यामध्ये बघा आपल्याला जो शुद्ध भीमसेन कापूर मिळतो, म्हणजे शुद्ध भीमसेन कापूरच असायला पाहिजे. त्याच्यामध्ये बघा शुद्ध भीमसेन कापूर टाकलेला आहे मी, लवंग टाकलेले आहे, त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडंसं तूप. तर असं का केले असं तुम्ही विचाराल, कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी तुम्ही ही सेवा करा. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला तूप टाकायचं आहे, भीमसेन शुद्ध कापूर, हा बघा शुद्ध भीमसेन कापूर आहे आपल्याकडला आणि हा टाकलेला आहे मी. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबाचं अत्तर टाकलेलं आहे, बघू शकता गुलाबाचं अत्तर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. म्हणजे एक घरामध्ये पॉझिटिव्हिटी सकारात्मकता नांदते आणि आपल्या घरामधली निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर होते. त्याचबरोबर आता हा धूप जी धूपदाणी जी आहे ती कमळाची आहे, ती तुम्ही कुठे घेतली असं बऱ्याच ताईंना माहिती नाही आहे की आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं. तर ती कमळाची धूपदाणी जी आहे ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर मी आत्ता जो लावलेला आहे तो सकाळ सकाळी मी गुलाबाचा आणि मोगऱ्याचा असे दोन धूपकोन लावते. कारण बघा तुम्ही सुद्धा अशी सेवा उठल्या उठल्या आंघोळ करून करा आणि मला ह्या सेवेचा अनुभव नक्की सांगा. तरी बघा गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहे, खूप सुंदर क्वालिटीचा गुलाब धूपकोन आपल्याकडे मिळतो. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा मी एक लावणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा अख्खा असा दिवा जर टाकला तरी सुद्धा चालतो. तर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मी चांदीच्या निरांजनमध्ये लावणार आहे. तर बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे कालपासून चांदीचे निरांजन बुकिंग चालू आहे. ज्या ताईंनी अजूनही चांदीचं निरांजन घेतलेलं नाही त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तर एक चांदीचं निरांजन आहे आपल्याकडलं, ह्याच्यामध्ये मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावणार आहे. कारण तुमच्या घरामध्ये तुम्ही सकाळ सकाळी सात आठ वाजता अशी सेवा केली तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही, त्याचबरोबर बरकत आल्याशिवाय राहत नाही आणि तुमच्या आयुष्यामधले बऱ्याचशाच अडचणी, बराचसाच पैशाचा प्रॉब्लेम आहे तो दूर होतो. तर ह्याच्यामध्ये बघा मी नेहमीच गुलाबाचा अत्तर टाकते, कारण मोठी समय मी हे बघा दोन थेंब टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये. तर हे चांदीचं निरंजन आहे, तुम्हाला आपल्याकडे सुद्धा मिळेल. त्याचबरोबर बघा आपला व्हीनस पॉईंट ॲक्टिवेट करण्यासाठी आपला जो शुक्र पर्वत आहे त्याला सुद्धा तुम्हाला थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि ओम शु शुक्राय नमः ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर ह्या मंत्राचं पठण करायचं आहे, कारण शुक्र पर्वत म्हणजे व्हीनस पॉईंट ॲक्टिवेट केल्यावरती आपल्याला आर्थिक लाभ होतो आणि दिवसभर बघा ह्याच्यावर मी असं अत्तर घेतलेलं आहे, दिवसभर आपल्याला आपलं पैसा किंवा आपला व्यवसाय उद्योग आहे तो वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळे तुमचा व्हीनस पॉईंट ॲक्टिवेट करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सुगंधी अगरबत्ती लावा, त्याचबरोबर तुम्ही सुगंधी धूप लावा आणि कापूर, हे बघा आई साहेबांनी आशीर्वाद दिला, आदिमाया आदिशक्ती स्वरूपात फुल टाकलं, असे भरपूरशा आशीर्वाद आई साहेबांचे मिळतात. आणि तुम्हाला गुलाबाचा अत्तर, मोगरा, केवडा ह्या तिन्हीपैकी कोणतेही अत्तर सेवेसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा हा मनीषा ताईंचा मनी मॅग्नेट पॅरेट आहे, त्यांनी त्यांच्या ब्युटी पार्लरसाठी घेतलेला आहे. तर हा जो मनी मॅग्नेट पॅरेट जो आहे तो पैसा आकर्षित करतो, लक्ष्मी आकर्षित करतो आणि ह्याला ॲक्टिवेट करून तुम्हाला तुमच्याकडे पैशाची एखादी डिश किंवा एखादी कटोरी बनवायची, त्या पैशाच्या कटोरीवरती ही हा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये चांदीची गणपती किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवायची. आता मूर्ती भरीव ठेवू नका, कारण ह्याच्या मनी मॅग्नेट सेवेसाठी ठेवण्यासाठी पोकळ मूर्ती आपल्याकडे मिळतात. पोकळ म्हणजे वजन कमी आहे त्याचं, कारण ही शॉपमध्ये, व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. फक्त उत्तर कोपरा, उत्तर कॉर्नर असावा. तर ह्याला ॲक्टिवेट करताना असं म्हणायचं आहे की आज माझा व्यवसाय वीस हजाराचा होणार आहे आणि झाला आहे. होणार आहे म्हणण्यापेक्षा माझा आजचा व्यवसाय पन्नास हजाराचा एक लाखाचा झाला असं बोला. माझा आज व्यवसाय एक लाखाचा झाला. आणि लक्ष्मी आकर्षित करणारा हा मनी मॅग्नेट पॅरेट दगड आहे. ह्याला रोज असा ॲक्टिवेट धूपकोन, हे बघा ह्याच्यामध्ये मी जो सांब्राणी धूपकोन लावलेला आहे त्याच्यावरती धरून ह्याला असं ॲक्टिवेट करायचं आहे किंवा तुम्ही या धूपकोनावरती सुद्धा ॲक्टिवेट करू शकता. फक्त ह्याला रोजच्या रोज तुम्हाला अफर्मेशन द्यावी लागते. तुम्ही जे पॉझिटिव्ह बोलाल तेच तुमच्यासोबत घडणार, त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह बोलायचं आहे. आणि ह्याच्यावरती बघा असं तुम्हाला हा ॲक्टिवेट करायचा आहे. पूर्ण धुरावरती उन्हामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि असं ॲक्टिवेट करून त्याला तुपाचा दिवा लावायचा आहे रोज. आणि सुगंधी म्हणजे गुलाब, मोगरा, केवडा कोणताही धूपकोन आणि अगरबत्ती लावायची आहे. आणि ही एक तुम्हाला डिश बनवायची, ह्याच्यामध्ये फक्त पैशाचे कॉईनच असायला पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये पैशाचे कॉईन ठेवून हा त्याच्यावरती ठेवायचा. साईडला झिबो कॉईन, रोज कॉईन ठेवायचं, कारण पैसा प्रत्येकाला पाहिजे. झिबो कॉईन आपला बिझनेस सक्सेसफुल करतो. रोज कॉईन आपल्या कस्टमरचे आपले नातेसंबंध चांगले बिल्टअप करतं, चांगले ठेवण्याचं काम करतं. त्याचबरोबर बघा तुम्हालाही असं बनवून उत्तर दिशेला ठेवायचं आहे. व्यवसाय उद्योग अगदी तुमच्या नोकरीसाठी यश मिळण्यासाठी, प्रमोशनसाठी घरामध्ये सुद्धा ह्याची सेवा करू शकता. ज्या ताईंना पॅरेटची फ्रेम हवी गायत्री मंत्राची, ती फ्रेमसुद्धा तुम्ही ठेवू शकता. जसं तुम्हाला ऑप्शन आहे गायत्री मंत्र आणि मनी मॅग्नेट फ्रेम आहे आणि हा मनी मॅग्नेटचा स्टोन आहे, तर तुम्हाला हा ॲक्टिवेट कसा करायचा हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बघा धूपकोन लावायचा आहे, तर हा आपल्याकडे बघा प्युअर सांब्राणी गुगुळचा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे आहेत, वेदाचा आहे, सांब्राणी आहे, गोविदचा आहे. तुम्हाला जो हवा तो तुम्ही घेऊ शकता. आणि बारा पीस आहेत. निगेटिव्हिटी आणि वाईट शक्ती, वाईट एनर्जी दूर करण्यासाठी आपल्या घरामध्ये हा आपण लावत असतो. त्याचबरोबर बघा तुम्हाला जो आपल्याकडे जो भीमसेन कापूर मिळतो, अडीचशे ग्रॅमचा सुद्धा आपल्याकडे भीमसेन कापूर उपलब्ध आहे शुद्ध, आणि शंभर ग्रॅमचा सुद्धा भीमसेन कापूर आपल्याकडे उपलब्ध आहे. तर भीमसेन कापराने काय होतं, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी दूर करते. त्याचबरोबर बघा गंगाजल, हे पवित्र गंगाजल जे आहे त्यांनी देवा देवी देवतांना आपण जेव्हा अभिषेक करतो किंवा स्नान घालतो तेव्हा स्वच्छ करण्यासाठी आपण पवित्र जल गंगाजलचा वापर करतो. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म. आता डायनिंग टेबलवरतीच मी पूजा करते, आम्ही सगळे जेवायला खालीच बसतो, त्यामुळे अन्न पूर्ण ब्रह्म ही जी पाटी तुम्ही बघताय ही मी इथं खाली असं डायनिंग टेबलवरती ठेवते, कधी किचन वाट्यावरती असते. कारण कसं असतं आपल्या घरामधलं अन्न वाया जात नाही किंवा अन्न हे पूर्ण ब्रह्म का ठेवावं, कारण मनोमनी आपण असं वाचतो अन्न हे पूर्ण ब्रह्म, आपला आत्मासुद्धा त्यासोबत शुद्ध होतो, म्हणून ही नेमप्लेट आम्ही खास बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला अन्न हे पूर्ण ब्रह्म ही सुद्धा नेमप्लेट आपल्याकडे मिळेलच. त्याचबरोबर बघा भरपूर ताई खूप छान अशी सेवा करतात आणि खूप छान असं व्हिडिओ रिव्ह्यूसुद्धा बऱ्याचशाच ताईंचे मला येतात. तर तुम्ही जेव्हा व्हिडिओ करता किंवा तुम्ही जेव्हा रिव्ह्यू पाठवता तेव्हा तुम्हाला एक प्रसन्न वाटतं आणि खुश होऊन तुम्ही सांगता की ताई मी ही सेवा केली, मला आज खूप भारी वाटलं आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटलं. कारण कालच बघा कालच वीस ताईंचं बुकिंग होतं धनलक्ष्मी कुंचन चांदीमध्ये. तर चांदी माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे बऱ्याचशाच ताईंनी चांदीच्या कुंचनमध्ये सेवा केली आणि त्याचबरोबर बऱ्याचशाच ताईंनी त्यांचे खूप छान असे अनुभव रिव्ह्यूसुद्धा मला कमेंटच्या किंवा स्वतः मेसेज करून किंवा व्हिडिओ करून सुद्धा टाकलेले आहेत. कारण कसं असतं तुम्हाला सुद्धा एक पॉझिटिव्ह, एक सकारात्मक वाटायला पाहिजे. आणि ह्या सेवा केल्याने लाखो रुपयाचा फायदा होतो का? का नाही होणार? तुम्ही रोज जर चांगली सातत्याने सेवा केली, लाखो रुपये काय, तुमच्या घरी लक्ष्मी अगदी पाणी भरेल. कारण हे अनुभव माझे स्वतःचे सुद्धा बरेचसेच आहेत. तर बघा, मी असं गुलाबाचं धूपकोन लावते आणि मला आपल्या घरामध्ये बघा, तुम्ही रोज अशी सेवा करा, तुम्ही स्वतः तुम्ही तुमच्या सेवेचे असे अनुभव सांगा. आणि माता लक्ष्मीची सेवा का करावी? कारण माता लक्ष्मी म्हणजे धनाची देवता आहे. त्यामुळे तुम्ही रोज नित्य सेवा माता लक्ष्मीची करा, कारण धनाची देवता माता लक्ष्मी असल्यामुळे तिची सेवा सगळ्यात अगोदर आंघोळ केल्या केल्या झाली पाहिजे. एक तुपाचा दिवा लावा, सुगंधी धूप लावा माता लक्ष्मीला. आणि त्याचबरोबर बघा, तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचा जप करता करता माता लक्ष्मीची मंत्र पुष्पांजली एकशे आठ वेळा केली तरी तुम्हाला खूप चांगला असा लाभ मिळतो बरं का ह्याच्यातून. तर असं सुंदर अशी बघा आज माता लक्ष्मीची सकाळ सकाळी काय हो नाही हो अगरबत्ती दिवा हा नक्की लावा. तुम्ही जर जॉबला जात असाल, वेळ मिळत नसेल तर अगरबत्ती दिवा लावायला काही खूप वेळ लागत नाही, जास्त नाही पण अकरा वेळा तर तुम्ही माता लक्ष्मीचं नामस्मरण करू शकता. असं तुम्ही धुपानी वगैरे देवी देवतांना अलंकृत करा, ओवाळा, कारण निगेटिव्हिटी धुपानी दूर होतो. आणि ह्या सांब्राणी प्युअर गुगुळचा धूपकोन आपल्याकडं मिळतो, जो तुम्हाला दाखवलेलाच आहे की हा वाटी कप धुपाचा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. अष्टलक्ष्मी दिवासुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करून मिळणार आहे. त्याचबरोबर अन्न हे पूर्ण ब्रह्मसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची ही मूर्ती सुंदर अशी ही सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर आजची सकाळची पूजा तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून शेअर केली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर बघा, ही ॲपलची धूपदाणीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा मी धूप लावते. तर ॲपल धूपदाणीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी होती तेव्हा मिळाली नाही, पण सध्या उपलब्ध आहे, तर लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. आधी माया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती अगदी विधिवत पूजा करून तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर सकाळचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. कसा वाटला? कारण कसं आहे की शॉप बाहेर असल्यामुळं पहिलं कसं घरातून सेवा पूजा व्हायची आणि तुम्हाला बघायला आवडायचं. आता वेळेची कमी असल्यामुळं व्हिडिओ होत नाही घरातून, म्हणजे पूजा होते पण व्हिडिओला कसं एक वेळ द्यावा लागतो, तुम्हा सर्वांशी एक संवाद साधला जातो किंवा तुम्हाला सर्वांना एक मोटिवेशनल किंवा एक सकाळ सकाळचं एक पॉझिटिव्ह वेव्स मिळते किंवा पॉझिटिव्हिटी तुमच्या मनामध्ये निर्माण होते एका व्हिडिओमुळं. कारण एका अगरबत्तीने, एका दिव्याने आपलं मन पूर्ण दिवसभर सकारात्मक राहतं. तर बघा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मी लावलेला आहे, जो की एक तास दहा मिनटं बरोबर चालतो. ह्याच्यामध्ये एकूण बघा पन्नास वाती आहे, तुम्ही बघू शकता. कारण ह्या दिव्याशिवाय माझी सकाळ होत नाही. संध्याकाळी तुळशीला एक, देवाला एक, म्हणजे असे मला दिवसातून हे दिवे दहा तर लागतात. दोन्ही दरवाजाजवळ दोन दिवे मी लावते. तर असा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. हा महालक्ष्मी कोल्हापूर आपल्या दिव्याचा असा लोगो आहे. ज्या ताईंना पन्नास वातींचा डब्बा हवा त्यांनी नक्की मेसेज करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा हे पूजा साहित्य खरेदी करा. शॉपला व्हिजिट देऊन सुद्धा तुम्ही पूजा साहित्य खरेदी करू शकता. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
तर आईसाहेब साक्षात बसलेत असं वाटतं बरं का. आणि खरंच आहे, कारण स्वामी आई म्हणजे स्वामी आपली आईच आहेत बरं का. बऱ्याचदा आपण असा विचार करतो नाही का, स्वामींना नक्की मी गुरु मानू, आई मानू का काय मानू. तर तुम्हाला पहिल्यांदा स्वामींना भेटून जे स्वामींशी तुम्हाला नातं जोडावं वाटतं अगदी ते जोडा. आता आम्ही स्वामींना माऊली म्हणतो कारण स्वामी आहेतच आमची माऊली. तसे तुमच्या सर्वांची सुद्धा स्वामी माऊली म्हणजे स्वामी आपल्या आईच्या स्थानी, आईच्या जागी आहेत आणि आपल्या मुलांबद्दल स्वामी नेहमी चांगला विचार करतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा खूप छान सेवा करा आणि तुमच्या सेवेचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.